हाय हॅलो नमस्ते, मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चला, आज मी माझ्या माहेरी निघाली आहे. मी, प्रज्वल आणि हे आणि हे शनी चौक आहे. तर संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि पाच वाजता आम्ही कुठे निघालो तर माझ्या भावाच्या मुलीची हळद आहे आज, तिकडेच जाणार आहोत आपण. तर चला मी तुम्हाला दाखवते. माझं छोटंसं गाव खेडेगावच आहे पण छान आहे. आणि हा आपला बायपासचा रोड आहे श्रीगोंद्यामधला. चला तर आता मी तुम्हाला व्हिडिओला स्किप न स्किप न करता पहा आणि लाईक शेअर करत जा. तर पहिलं काही नव्हतं ह्या गावामध्ये, आता खूप साऱ्या मोठमोठ्या बिल्डिंग्स होतेत. चांगल्या म्हणजे सुधारणा होत चालली आता, खेडेगाव जरी असलं तरी चांगल्यापैकी सुधारणा होत चाललेली आहेत तिकडे. आणि आम्ही तिघेजणं चाललेलो आहोत, हे बघा. तर चला मी तुम्हाला दाखवते आणि हळदीचा व्हिडिओ पण पुढं मी तुम्हाला शेअर करेन. आणि दीदी आणि प्रज्ञा गेलेले आहेत पुढं. आणि हे बघा, रस्त्याने गाड्या पण नीट चालवत नाहीत लोक, त्यामुळेच ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढतं. पाहत नाहीत, असे अचानक घुसतेत कुठून पण. आणि इकडे रस्त्याचं काम पण चालू आहे. तर हा आमच्या गावाच्या अलीकडंच गाव आहे पिंपरी चौफुला. तर तिथं मी शिकलेली दहावीपर्यंत, तिकडं चाललेलं आहे आता ही शाळा. आणि तुम्हाला आवाज येत असेल तर त्याला इग्नोर करा. तर हे बाजूला ही स्कूल बस आली आमच्या गावामधली शाळेची. आणि इकडेच पुढे माझी शाळा आहे, मी जिथे मी शिकले ती. तर ती पण मी तुम्हाला दाखवते, कारण मी पण काही सारखं सारखं इकडे येत नाही, खूप दिवसानंतर येत असते. आणि इकडं पुढं माझी शाळा येईल बघा, आता मी तुम्हाला दाखवते. आणि किती मस्त निसर्गरम्य वातावरण आहे, रस्ता पण खूप छान बनवला इकडं. तर हे बघा, आता इथं माझी पुढं शाळा आली. हे बघा, पद्मभूषण वसंतदादा विद्यालय पिंपरी कोलंदर ही माझी शाळा. इथे मी दहावीपर्यंत शिकले. म्हणजे इकडं गावाकडं आलं ना, आणि आता खूप बदल झाला आहे, त्याच्यामुळं काही एवढं शाळा पण चांगली केली त्यांनी, मस्त अशी शाळा झालेली आहे. आणि रस्ता पण छान केला आहे, म्हणजे सर्व बदललं आहे आता, असं काही नाही. आणि हे छोटंसं पिंपरी कोलंदर गाव आहे. हे बघा, छोटे छोटे खेडे आहेत पण चला चांगले आहेत. तर हे आमचं पिंपरी कोलंदर गाव. आणि नंतर रोड पण छान बनवला इकडे. आणि इकडे आता मी माझ्या माहेरकडे चाललो. इकडे पण रोड आहेच व्यवस्थित, असं काही नाही. आता आलं आहे जवळजवळ. तर चला आता आलो. हे आमचं रायगव्हाण छोटंसं. तर चला आता आपण आलो लग्न घरी. छोटासा मंडप बांधला आहे तिथे दारापुढे, दिसत असेल तुम्हाला. तर चला, आणि पुढचा व्हिडिओ मी तुमची ही नवरीबाई, पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत भावाची मुलगी माझ्या आणि ह्या तिच्या मैत्रिणी.
तर मी तुमच्यासोबत पुढचा व्हिडिओ शेअर करेन. तुम्हाला हा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. चला बाय.